नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचे वेफर्स कसे करायचे ते पाहणार आहोत. हे पांढरे शुभ्र वेफर्स घरच्या घरी आपण करू शकतो आणि दोन ते तीन वर्ष आपण हे साठवून ठेवू शकतो. अजिबातही लाल किंवा काळे पडत नाही. जर तुमचे वेफर्स केल्यानंतर किंवा तळल्यानंतर लाल किंवा काळे पडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. इथे तुम्ही पाहू शकता की हे वेफर्स एकदम छान खुसखुशीत बनतात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. हे मी साधारण दोन ते अडीच किलो इतके बटाटे घेतलेले आहेत. आता आपण या बटाट्यांची सालं काढून घेऊया. सुरुवातीला हे बघा, साल काढणीने बटाट्याची अशी हलकी हलकी आपल्याला सगळी सालं काढून घ्यायची आहेत. साल काढल्यानंतर बटाटा असाच न ठेवता लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळे बटाटे मी असे बघा साल काढून घेतल्यानंतर पाण्यामध्ये पूर्णपणे बुडतील इतक्या पाणी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे, इतक्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. सगळ्या बटाट्यांची मी सालं इथे काढून घेतलेली आहे. बटाट्यांची सालं काढून झाल्यानंतर हे बघा, बटाटे अशा पद्धतीने आपल्याला सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरची जी माती काही लागलेली असेल तर ती सगळी आपण साल काढणीने काढूनच घेतलेली आहे. तरीसुद्धा बटाटा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला वेफर्सच्या किसणीवरती हा किसून घ्यायचा आहे. इथे वेफर्स करण्यासाठी बटाटे शक्यतो जुने असावेत आणि पांढरे शुभ्र घ्यायचे आहेत. बटाटा असा आडवा किसला तर त्याचे वेफर्स मोठे होतात आणि उभा किसला तर त्याचे गोल वेफर्स तयार होतात. जसे तुम्हाला मोठे किंवा गोल वेफर्स हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने इथे किसून घ्या. हे बघा, अगदी हात पूर्णपणे पुढेपर्यंत न्यायचा आहे, म्हणजे हे असे वेफर्स छान पातळ तयार होतात. आत्ता जरी हा वेफर्स थोडासा जाड वाटत असेल तरीसुद्धा तो सुकल्यानंतर अतिशय पातळ बनतो. तर हे बघा, एवढ्याच आकाराचे किंवा एवढ्याच जाडीचे आपल्याला इथे वेफर्स करायचे आहेत. याच पद्धतीने मी सगळेच बटाटे इथे या वेफर्सच्या किसणीवरती किसून घेणार आहे. इथे साईडला जे गोल असतं त्यानुसार आपण वेफर्सची थिकनेस ॲडजस्ट करू शकतो. तर हे बघा, वेफर्स किसल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यात घालून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जर पाण्यातच किसायला जमत असेल तर डायरेक्ट पाण्यातसुद्धा तुम्ही किसून घेऊ शकता. तर सगळेच वेफर्स अशा पद्धतीने मी किसून घेतले आणि त्यानंतर पाण्यामध्ये घालून घेतले. हे बघा, पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता हे पाण्यामध्ये आपल्याला दोन तास असेच हे वेफर्स ठेवायचे आहेत किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही हे वेफर्स पाण्यामध्ये ठेवू शकता आणि सकाळी वाफून घ्यायचे आणि उन्हामध्ये सुकत ठेवायचे आहेत. सगळे बटाटे अशा पद्धतीने या वेफर्सच्या किसणीवरती किसून झाले. दोन तास पाण्यामध्ये वेफर्स ठेवले. त्यानंतर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अर्ध पातेलं येईल इतपत मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे मीठ घालून घेते.
मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी छोटासा तुरटीचा खडा घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसवरती उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण हे जे वेफर्स पाण्यामध्ये ठेवलेले आहेत ते वेफर्स घालून घ्यायचे आहेत. वेफर्स दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले म्हणजे वेफर्समधलं स्टार्च कमी होतं आणि वेफर्स पांढरे शुभ्र व्हायला मदत होते. इथं पाण्यामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने खूप जास्त हलवायचे सुद्धा नाही आहेत, नाहीतर वेफर्सचे तुकडे पडतील. खूप जास्त शिजल्यानंतर सुद्धा बटाट्याचे वेफर्स लाल होतात किंवा जर कच्चे राहिले तरीसुद्धा इथे लाल किंवा काळे पडू शकतात. त्या प त्याचबरोबर या पाण्यामध्ये जर तुरटीचं प्रमाण जास्त झालं तरीसुद्धा बटाट्याचे वेफर्स लाल होतात. त्यामुळे अगदी छोटासा तुरटीचा खडा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने मी हे वेफर्स वरखाली करून घेते म्हणजे सगळीकडून एकसारखे असे हे वेफर्स शिजले जातील. अगदी सात मिनिटांमध्ये हे वेफर्स चांगले शिजले जातात. यासाठी मी या पा पातेल्यावरती झाकणी ठेवते आहे. एक तीन ते चार मिनिट झाकण ठेवलं, झाकण काढून बघते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण एक वेफर्स या झाऱ्यावरती घेऊन बघूया. त्याचा सहज असा तुकडा मोडला गेला म्हणजे वेफर्स अगदी छान असे शिजले गेलेले आहेत आणि लगेचच आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, सहज तुकडा मोडला जातोय म्हणजे वेफर्स व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. सत्तर ते ऐंशी टक्केच वेफर्स आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वेफर्स इथे व्यवस्थित शिजवून घेतलेत. ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त आपल्याला वेफर्स शिजवायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला झाऱ्याने अशा टोपलीमध्ये काढून घ्या किंवा चाळणी असेल तर त्या चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही हे वेफर्स काढून घेऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सगळे वेफर्स काढून घेतले. आता दुसरी बॅच आहे ती आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घेऊया. जर तुमच्याकडे मोठं पातेलं असेल तर एकाच वेळी सगळे वेफर्स तुम्ही घालून शिजवून घेऊ शकता. दोन बॅचमध्ये हे वेफर्स मी चांगले वाफवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी या टोपलीमध्ये काढून घेतलेले आहेत किंवा तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. यानंतर आपल्याला हे वेफर्स उन्हामध्ये सुकत ठेवायचे आहेत. यासाठी इथे मी साडी घेतलेली आहे. साडीवरती मी हे वेफर्स सुकत ठेवणार आहे. हे बघा, सकाळी सकाळी मस्त असं वातावरण असताना मी हे वेफर्स आता सुकत घालणार आहे. आणि जर आपण घरातच सावलीला हे वेफर्स सुकत ठेवले तरीसुद्धा हे वेफर्स काळे पडू शकतात.
खूप जास्त थंड करायचे नाही आहेत, कारण मधले जे वेफर्स आहेत ते वाफेने जास्त शिजू शकतात. त्यामुळे थोडेसे थंड झाल्यानंतर, थोडेसे निथळले गेल्यानंतर लगेचच आपल्याला हे वेफर्स असे सुकत घालायचे आहे. वेफर्स सुकवताना असे एक एक सेपरेट करून घालायचे आहेत, एकावर एक जास्त घालायचे नाही. एक दिवसभर मी उन्हामध्ये सुकत ठेवलेले आहेत. साडीवरचे हे वेफर्स अगदी सहज निघले जातात, कुठेही चिकटले जात नाही. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या दिवशीसुद्धा हे वेफर्स चांगले सुकवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी एका ताटलीमध्ये काढून घेतले. तर हे बघा, दोन दिवस पूर्णपणे आपण हे वेफर्स चांगले उन्हामध्ये सुकवून घेतल्यानंतर वेफर्स दोन ते तीन वर्ष अजिबातही खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीने हे वेफर्स चांगले सुकवून घेतलेले आहेत. आता आपण वेफर्स तळून बघूया. इथे तुम्हाला दाखवते की वेफर्स किती छान पातळ असे झालेले आहेत. सुकल्यानंतर ते अजून असे पातळ झालेले आहेत. खूप जास्त आपण पातळ किसले तर उन्हामध्ये सुकून ते अजून पातळ होतात आणि तळताना ते पटकन करपले जातात. त्यामुळे खूप जास्त पातळही किसायचे नाही आहेत. तर आता आपण वेफर्स तळून बघूया. मध्यम आचेवरती तेल गरम केलेलं आहे, वेफर्स घालून घेतलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे वेफर्स तळून घेऊया. खूप जास्त तेल तापवून घ्यायचं नाही आहे, नाहीतर पटकन वेफर्स करपले जातात. तर हे असे हे वेफर्स तुम्ही वरून थोडंसं मीठ अजून घालू शकता किंवा वरून थोडंसं तिखट घालून हे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने हे केलेले वेफर्स दोन ते तीन वर्ष आरामात टिकतात, अजिबातही खराब होत नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.